मांडीवर घेती आणि मांडीवर घेऊन महाराज ताप आलेली असती आणि त्या लेकराला महाराज असणारी गोळी पाजवते. पिना गेलं तरी त्याच्या मस्तकावर बुक्की मारती आणि गटकून बिघडती. अशा प्रकारचं महाराज त्या लेकराचं हित पाहती. का पाहती महाराज? कारण हे लेकरू उद्या मोठं झालं माझी सेवा करते, माझं काहीतरी नाव करते. आपण करायला लागलो काय महाराज? आईचं नाव करायला लागलो काय म्हणालो? मायबापाचं नाव करायला लागलो काय म्हणालो? आ मायबाप महाराज असणारे शिक्षण देतात, मोठं करतात महाराज. एकच असणारे अशा प्रकारचे ना या ठिकाणी असणारे अशा प्रकारचा कलेक्टर मुलगा होते महाराज. धोत्राला गाठी बांधून बांधून महाराज शिकवतात आणि कलेक्टर करतात महाराज, आणि ते मायबापाला ओळखीत नाही, माझे नौ नौकर आहे. अशा प्रकारची महाराज घटना सत्य आहे. म्हणजे एक घटना तुम्हाला नांदेडचीच सांगतो महाराज, कारण ज्या ठिकाणी महाराज असणार अशा प्रकारचं नांदेडमधून महाराज असणारा मुलगा आई शिकवलेला असणारा पाठवलेला राहतोय, मायबापाला एकटाच मुलगा असतो आणि त्या मुलाला महाराज असणार अशा प्रकारची नोकरी असती, तिकडंच बायको करून घेतय आणि जोपर्यंत महाराज इकडं मायबाप मेले तर मौतीला यायला सुद्धा त्याला वेळ नसते. एवढी असणारी एवढं लेकराचं महाराज असणारं महत्व आहे असं त्या ठिकाणी बोलायला लागले.
तोच माझा ईश्वर, तूच माझा सद्गुरु, माझा दिनाचा उदारू केला साचारू तू आहे काय.
तू आहे का महाराज, तूच माझा ईश्वरी आहेस, तूच माझा गुरु आहे, तूच माझा असणार महाराज सगळं काही आहेस असं त्या ठिकाणी बोलायला लागली.
संसार सागर बुडता सद्गुरु वाचोनी तत्व अन नाही सोडविता सत्यवार्ता हे माझी.
या संसारा सागरामधून महाराज मी बुडत आहे, या भवसागरामध्ये मी अडकलेला आहे. संसार दुःख असणार आहे महाराज, चौकड इंगळ आहे महाराज, तरी माणसाला संसार अडतय आवडतंय महाराज असणार अशा प्रकारचं. त्या ठिकाणी देवाच्या द्वारी उभा क्षणभरी तेने मुक्तीचारी साधविल्या.
तेने मुक्तीचारी साधविना.
चार मुक्त्या सांगितल्यात महाराज हरिपाठामध्ये. हा चार मुक्त्या सांगितल्या महाराज. त्या हरिपाठाचं कथा सांगा गेले तर एक घंटा लागते महाराज, आता इथे वेळ नाही. कारण महाराज अशा प्रकारचे ना हरीचा पाठ झाला पाहिजे म्हणून महाराज असणारा हरिपाठ म्हणायचं असतंय असं त्या ठिकाणी बोलायला लागले.
तू एकलेने एक उदारले बरबांड लेके ते तमज सारिके रंके कोणे लेके लेखावी.
अहो त्या ठिकाणी असणारा अशा प्रकारचं आहे ना मी रंक झालेलो होतो आणि माझ्या असणारा जीवनाचा महाराज तुम्ही असणारा उद्धार गुरुमाऊलीने माझा असणारा केला, कारण मी महाराज असणारा अनाथ होतो असं त्या ठिकाणी बोलायला लागले.
भवसागरी तारका जगी तू एकला एक, तुझ वाचून आणि न दिशे देख तिरी जगती.
तिन्ही जगतामध्ये महाराज असताना मी भवसागरामध्ये बुडू लागलो. भगवंता गुरु माऊलीनं माझ्या असताना मला उचललं आणि माझ्यावर कृपादृष्टी केली, म्हणून माझ्या जीवनाचा उद्धार झाला असं त्या ठिकाणी बोलायला लागले.
एका जनार्दनाचे रंक्यांत पंधू दिन मुखे देखोनी एका एके सत्वर देखे आलिंगी.
अहो महाराज मुका झालो मुका झालो बहिरा झालो आपण म्हणतो की नाही महाराज? हा वाचा गेली महाराज असणार अशा प्रकारचं आहे ना. मग आता अंध पंगू काला म्हणतात महाराज? आपण आंधळा आहो काय? आंधळही नाही, बहिरही नाही आणि मुकाही नाही महाराज. हा कारण महाराज आपल्याला कसं झालंय, ज्ञानदृष्टी नाही. आपल्याला ज्ञानदृष्टी नाही म्हणून आपण आंधळा आहो. आणि महाराज असणार अशा प्रकारचं आहे ना, आपल्याला मुखानं असणार महाराज असणार अशा प्रकारचं हे कथा वाचायचं ज्ञान नाही म्हणून आपण असणार मुका आहो. म्हणून मी मुका होतो, बहिरा होतो, म्हणून महाराज तुम्ही मला उचललं आणि महाराज माझ्या मुखामधून असणार हे रामायण कथून घेतलं, माझ्या हातामधून रामायण लिहून घेतलं महाराज. कर्म इंद्रियानं, पंच इंद्रियानं महाराज, ज्ञान इंद्रियानं सर्व काही महाराज असणार माझ्या हातामधून तुम्ही रामायण लिहून घेतल्या, माझ्यावर असणारी कृपा केली असं त्या ठिकाणी बोलायला लागली.
नाम एक रूप एक वर्णाश्रम धर्म एक जगी जनार्दन एक नाम तारक तिरी जगती.
तिन्ही जगती नाम एक, रूप एक महाराज असणारा धर्म एक. महाराज कोणतेही महाराज असणार आपण नाम धरलं ना नामच धरावं, धर्म धरला ना धर्माचे नित्य धरावं महाराज. आमच्या संभाजीराजेनं महाराज, छत्रपती मावळ्याने महाराज असताना अशा प्रकारचा आपली धर्मनीती धरली महाराज, आपल्या स्वतःचं बलिदान दिलं महाराज आणि आपल्या जीवनाचं महाराज असणार आता अमर आहे महाराज. कित्येक वर्ष झाले आपण आज त्याचं नाव घेतो. मग तशा प्रकारचे माझं जीवन नामा धर्मासाठी आहे. आपण आहो का माझ्या धर्मासाठी? आपल्याला धर्मासाठी काहीतरी आदर आहे.